आज अगदी 5 मिनिटात तयार होणारी आपण टमाटरची चटणी बनवूया. बनवायला अगदी सोपी आहे. वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा तुम्ही पराठ्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा प्रवासात सुद्धा नेऊ शकता. यात आपण तेल वापरणार नाही आहोत, बिना तेलाची आहे, त्यामुळे ती अगदी हेल्दी आहे. चला त्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेत 5 टमाटर. हे टमाटर मी धुवून घेतले आणि आता हे आपण कापून घ्यायचे. तर टमाटर घेताना अगदी लाल घ्यायचे, पिकलेले घ्यायचे, म्हणजे आतमध्ये त्याचा रस भरपूर रस असतो. आणि धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर याला कापायचे. कापताना 2 तुकडे किंवा त्याचे 4 तुकडे आपण असे करू शकतो. जसे तुम्हाला कापायचे तसे तुम्ही कापू शकता. अगदी झटपट 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि जेवताना तोंडी लावायला जर आपल्याला काही हवं असेल तर अशी ही झटपट होणारी चटणी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथे टमाटर मी कापून घेतलेले आहेत. आता काय करायचं, गॅसवर मी ठेवला एक पॅन, त्यात घालायचं 1 चमचा तेल. 1 चमचा, जसं आपण पोह्याचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने फक्त 1 चमचा तेल घ्यायचं. नंतर त्यात हे आपण टमाटर घालायचे, हलकेसे फिरवायचे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, ते सुद्धा आपण असं फिरवून घ्यायचं. नंतर काय करायचं, नंतर यात आपण 1 ते 2 चमचे पाणी घालायचं. पाणी घातल्याने काय होणार, यात पाण्याची वाफ होईल आणि या वाफेने आपले हे जे टमाटर आहेत ना ते लगेच नरम होतील. त्यात 1 ते 2 चमचे पाणी घालायचं, झाकून ठेवायचं 2 मिनिटाकरता. गॅस ठेवायची मीडियम. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि एकदा आपण हे थोडंसं फिरवून घेऊया, हलवून घेऊया, म्हणजे टमाटर थोडेसे एकसारखे होतील. 2 मिनिटांनी परत असं आपण झाकून ठेवायचं, परत 2 मिनिट ठेवायचं. गॅस मिडियम ठेवायची, 2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि आता तुम्ही बघू शकता टमाटर आपले मस्त असे नरम झालेले आहेत. थोडंसं पाणी घातलं की काय होतं, लगेच नरम होतात, वेळ लागत नाही. आता हे एका भांड्यात काढून घ्यायचे. आता सध्या भरपूर गरम आहेत, याचे साल तेवढे आपण काढून घ्यायचे आणि हे गरम असतानाच काढायचे. एकदम थंड झालं की निघणार नाही लगेच, त्याच्यामुळे थोडंसं गरम असताना त्याचे आपण साल काढून घ्यायचे. पूर्ण थंड करायचं नाहीये. साल काढल्यानंतर काय करायचं, त्यात आपण घालायचं लसूण. जे लसूण आपण सोबत फ्राय केलं होतं ना ते लसूण आपण यात घालायचं आणि एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने हे पूर्ण मॅश करायचं. तर हे थोडंसं गरम ठेवायचं. अगदी जर थंड केलं ना तर काय होणार, व्यवस्थित हे मॅश होणार नाही, बारीक होणार नाही, खूप वेळ लागेल त्याला, होणारच नाही. त्यापेक्षा काय करायचं, थोडंसं गरमच ठेवायचे टमाटर आणि लसूण आणि गरम असतानाच हे चमच्याच्या साहाय्याने अगदी असे दाबून त्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं, म्हणजे मस्त याचे हे सगळे व्यवस्थित असे एकजीव होतील. तर इथे बघा मी मस्त असं मॅश करून घेतलेलं आहे. टमाटर थोडे गरमच ठेवलेले होते आणि मस्त असा याचा पेस्ट झालाय, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं, आता यात घालायचा एक कांदा. तर एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, जितका बारीक कापता येईल तितका बारीक कापायचा. 3-4 हिरव्या मिरच्या कापल्यात बारीक कापलेल्या, त्या सुद्धा त्यात ऍड केल्यानंतर कोथिंबीर ऍड करायची. थोडंसं जिरं पावडर घातलंय, भाजलेलं जिरं पावडर आहे. थोडीशी साखर घालायची, थोडी खट्टी मिठी टेस्ट येईल आणि मीठ घालायचं आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा.
स्किप करायचं नाही, थोडा लिंबाचा रस घालायचा. आणि आता हे सर्व आपण एकत्र करायचं, मिक्स करून घ्यायचं. आता यात वेगळं दुसरं असं आपल्याला काहीही ॲड करायची गरज नाही. ही चटणी अशीच मस्त लागते खायला. अजून जर थोडंसं तुम्हाला तिखट हवं असेल तर यात थोडीशी लाल मिर्च पावडर तुम्ही घालू शकता, पण या चटणीला तडका वगैरे द्यायची काही गरज नाही. ही अशीच बिना तेलाची चटणी खूप मस्त लागते खायला आणि झटपट 5 मिनिटात होते आणि जेवताना आपल्याला तोंडी लावायला काहीतरी लागतंच. तर अशा वेळेला ही झटपट 5 मिनिटात होणारी चटणी बनवा, बिना तेलाची आहे. खिचडीसोबत, वरण भातासोबत तुम्ही अशी चटणी बनवून प्रवासात सुद्धा नेऊ शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं की टमाटर छान मस्त असे पिकलेले घ्यायचे. चला तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.